नाशिकरोड पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकानं तांत्रिक तपास आणि जिद्दीनं तीन आरोपींना अटक करून नाशिक तसंच अहिल्यानगर जिल्ह्यातील एकूण नऊ चोरीचे गुन्हे उघडकीस आणले. या कारवाईत साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पळसे गावातील देशी दारूच्या दुकानातून एक पूर्णांक पंधरा लाख रुपयांचे सदोतीस बॉक्स चोरी झाल्याच्या तक्रारीवरून तपासाला सुरुवात झाली. सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपींची ओळख पटली. मुख्य आरोपी अशरफ शेख आणि त्याच्या साथीदारांनी चोरीसाठी सेंट्रो गाडीचा वापर केल्याचं निष्पन्न झालंय. तपासादरम्यान आरोपींचं लोकेशन वैजापूर संभाजीनगर इथं आढळून आलं. पोलीस पथकानं वैजापूर आणि मुसळगाव एम I D C परिसरात सापळा रचून मुख्य आरोपी अशरफ शेख, दिलीप यादव आणि रजनीकांत त्रिभुवन या तिघांना अटक केली. आरोपींनी नाशिक आणि अहिल्यानगर जिल्ह्यातील नऊ चोरीच्या घटनांमध्ये सहभाग असल्याची कबुली दिली. या कारवाईत एकूण नऊ चोरीचे गुन्हे उघडकीस आले. यात साडेसहा लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला, ज्यामध्ये देशी दारूचे बॉक्स आणि इतर मालमत्तेचा समावेश आहे. ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त डॉक्टर सचिन बारी आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी यांच्या मार्गदर्शनाखाली नाशिकरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, पोलीस निरीक्षक बडेसाहेब नाईकवाडे, पोलीस निरीक्षक विश्वजित जगताप तसंच गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी, पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार तसंच गुन्हे शोध पथकाचे पोलीस हवालदार अविनाश देवरे, पोलीस हवालदार विजय टेमगर, पोलीस हवालदार संदीप पवार, संतोष पाटील, विष्णू गोसावी, पोलीस शिपाई विशाल कुवर, समाधान वाजे, नाना पानसरे, अजय देशमुख, रोहित शिंदे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, संतोष पिंगळ, गोकुळ कासार, सागर आडणे, नितीन शिंदे तसंच योगेश रानडे यांनी यशस्वीरित्या पार पाडली.
गुन्हेगार आज नाशिकरोड पोलीस स्टेशन गजाआड झालेला आहे, काय सांगाल यावर?
बरोबर. अ, नाशिकरोड पोलीस स्टेशन अंतर्गत जे दाखल काही घरफोडीचे आणि चोरीचे गुन्हे होते, त्याच्यामध्ये गोपनीय माहिती मिळाल्यानंतर आणि आमच्या डीबीच्या टीमनी वर्क केल्यामुळे अट्टल गुन्हेगार या ठिकाणी ताब्यात आलेला आहे आणि त्याच्याकडून एकूण नऊ गुन्हे या ठिकाणी ओपन झालेले आहेत. त्याच्यातले आयुक्तालयातले सहा गुन्हे आहेत आणि अहिल्यानगर जिल्ह्यातले तीन गुन्हे आहेत. असे नऊ गुन्हे ओपन झालेले आहेत आणि एकूण सहा लाख पन्नास हजार रुपयाचा चोरीमध्ये गेलेला मुद्देमाल या ठिकाणी हस्तगत झालेला आहे. त्याबाबतची संपूर्ण माहिती आमच्या टीमचे in-charge P S I Pawar आपल्याला या ठिकाणी देतील.
काय थोडक्यात? जो अशरफ असे तीन आरोपी अटक केले, त्याच्यात अशरफ जो मुख्य आरोपी याची पार्श्वभूमी काय?
त्याची पार्श्वभूमी तो अट्टल गुन्हेगार आहे. त्याच्यावरती घरफोडीचे आणि चोरीचे अनेक जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी गुन्हे आहेत. काही माला, अ, त्याच्यावरती शरीराविरुद्धचे देखील या ठिकाणी गुन्हे आहेत आणि तो गुन्हेगारीच्या प्रवृत्तीचा या ठिकाणी आहे आणि तो नाशिकमध्ये राहत असल्याची आम्हाला माहिती मिळाली होती आणि त्याच्यानुसार त्याला ताब्यात घेतलं, चौकशी केली आणि गुन्हे निष्पन्न झालेले आहेत.
नाशिकरोड पोलीस ठाणे अ, गुन्हा दाखल क्रमांक दोन ऑब्लिक दोन हजार पंचवीस याप्रमाणे एक सिन्नर फाटा येथे दारूचे दुकान अ, शटर उचकटून फोडून त्यातून अ, जवळजवळ दीड लाखाचा माल चोरी गेला होता. त्याबाबत अ, वपनी श्री अशोक गिरी सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सदर गुन्ह्याचा तपास करत होतो. सदर तपासात सीसीटीव्ही कॅमेरे जे बघितले त्यामध्ये आमचे अ, दोन्ही टनच्या टीम यांनी बारकाईने निरीक्षण केलं असता गाडीचा नंबर निष्पन्न केला आणि त्या तो जो आरोपी आहे, ती जी गाडी आहे ती अ, अशरफ शेख हा रेकॉर्डवरील गुन्हेगार जो नाशिक ग्रामीण, अ, अहिल्यानगर या अशा परिसरात मोठ्या प्रमाणात चोरीचे गुन्हे करतो याची माहिती मिळाली. सदर माहितीवरून आम्ही अ, तांत्रिक व मानवी संसाधनाचा वापर केला आणि समोर आरोपी हा सिन्नर फाटा व त्यातील दुसरे आरोपी नगर अहिल्यानगर लोणी इथे असल्याची आम्हाला माहिती मिळाली. त्यानंतर आम्ही सदर ठिकाणी जाऊन त्या आरोपींचा शोध घेतला. त्यातील अ, सिन्नर फाटा येथे ताब्यात आरोपी ताब्यात घेत असताना अशरफ शेख हा अतिशय चाणाक्ष व अ, अ, शरीरयष्टीने मजबूत असल्याने तो सकाळी पहाटे साडेचार पाच वाजताच्या दरम्यान चहा पिण्यासाठी एका टपरीवरती आला आणि जशी आमच्या टीम छा तिथे सापळा लावून बसली होती तिथे समाजा अ, अ, विशाल कुवर आणि अजय देशमुख यांनी गाडीतून जसे उतरले तसं तो पळून जाऊ लागला. जवळजवळ शंभर मीटर अ, पळत मागे त्याचा पाठलाग करून पळत जाऊन त्यांनी त्याला ताब्यात घेतलं.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.